एम डी मेफेज विक्री करणारे चार पुरुष आरोपी अटक तीन लाख बावीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोजी अमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोले यांना गोपनीय माहिती मिळाली की अजय भिका रायकर महाडा बिल्डिंग वडाळागाव नाशिक मोहसिन हानिफ शेख अल्ताफ पिरण शाह तिघेही राहणार महाडा बिल्डिंग वटाळा गाव नाशिक हे एकसष्ट पॉईंट पाच ग्रॅम वजनाचा एमडी मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या कब्जात बाळगून विक्री करण्याकरिता अशोका मार्ग येथे येत असल्याची माहिती मिळाल्याने सदर आरोपींना पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी कौशल्य वापरून शितफीने आरोपींना पकडून त्यांच्याकडून एम डी हा अंमली पदार्थ दोन लाख सत्त्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचा व इतर मुद्देमाल पंचवीस हजार रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण तीन लाख बावीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय तसेच सदर आरोपी यांच्याकडून जप्त करण्यात आलेला अंमली पदार्थ हा त्यांनी यातील आकर्षण रमेश अपार्टमेंट कॉलनी तारवाला आणल्याचं सांगितल्याने त्याचा शोध घेऊन नमूद सर्व विरुद्ध इंद्रनगर पोलीस ठाणे येथे एनडी पी एस प्रमाणे गुन्हा दाखल केलाय पुढील तपास अंमली पदार्थ विरोधी पथकाकडील पोलीस करीत आहे सदरची उल्लेखनीय कामगिरी ही सायक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्चाव सहायक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे सहायक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी सहायक पोलीस निरीक्षक विशाल पाटील सहायक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे सहायक पोलीस उपनिरीक्षक देवकिसन गायकर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय ताजने पोलीस हवालदार बळवंत कोल्हे पोलीस अंमलदार अनिरुद्ध यवले पोलीस अंमलदार बाळासाहेब नांद्रे पोलीस अंमलदार योगेश सानप पोलीस अंमलदार चंद्रकांत बागडे पोलीस अंमलदार अविनाश फुल पगारे महिला पोलीस अंमलदार अर्चना भड सर्व नेमणूक अंबली पदार्थ विरोधी पथक गुन्हे शाखा नाशिक शे यांनी केली आहे एबी न्यूज साठी प्रतिनिधी गणेश सदा फुले नाशिक